भारतीय क्रिकेटच्या इतिहासात दोन नावं कायमस्वरूपी कोरली गेली आहेत, रोहित शर्मा आणि विराट कोहली. रोहितने विराट कोहलीनंतर भारतीय टीमला कॅप्टन म्हणून नवा आत्मविश्वास दिला, तर विराटने जगाला दाखवलं की कन्सिस्टन्सी म्हणजे काय असतं. पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न घुमतोय, तो म्हणजे 2027च्या वर्ल्ड कपमध्ये हे दोघे असतील का, की BCCI त्यांना thank you legends म्हणत टीममधून बाहेर करणार? हा प्रश्न सोपा नाही, कारण हे फक्त क्रिकेटर नाहीत, हे क्रिकेटर आहेत आणि भावना देखील आहेत आणि त्या भावनेचा निर्णय आता बोर्डाच्या हातात आहे. पण आता परिस्थिती वेगळी आहे, कारण BCCIने अलीकडेच रोहित शर्माकडून ODIची कॅप्टन्सी काढून घेतली आहे आणि त्याच्या जागी शुभमन गिलला नवा कर्णधार घोषित करण्यात आलंय. हे निर्णय क्रिकेट जगतात मोठं वादळ निर्माण करून गेले, कारण 2023च्या वर्ल्ड कपमध्ये रोहितने कॅप्टन म्हणून चांगली कामगिरी केली होती. पण आता BCCI म्हणतंय 2027साठी आम्हाला नवं नेतृत्व हवंय. ही केवळ कॅप्टन्सीमधील बदल नाही, तर हा स्पष्ट संदेश आहे, भारत आता भविष्यातील टीम तयार करत आहे आणि जुन्या खेळाडूंना हळूहळू बाजूला करत आहे. 2025च्या अखेरीस रोहित शर्मा वयाच्या 38व्या वर्षात प्रवेश करेल, तर विराट कोहली 37 वर्षाचा होईल. दोघांनी मिळून जवळपास 30,000 वनडे धावा केलेल्या आहेत. पण पुढच्या वर्ल्ड कप 2027मध्ये होणार आहे, म्हणजेच अजून 2 वर्षानंतर. तेव्हा हे दोघे 40च्या आसपास असतील. आता विचार करा, क्रिकेटमध्ये 40 वर्षाचं वय म्हणजे रिटायरमेंटकडे जाण्याचा काळ असतो. पण हे दोघे सामान्य खेळाडू नाहीत. Fitness, running between the wickets आणि मेंटल स्ट्रेंथ या तिन्ही बाबतीत विराट रोहित अजूनही तरुण खेळाडूंना मागे टाकतात. BCCIने गेल्या काही महिन्यापासून फ्युचर टीम 2027 या संकल्पनेवर काम सुरू केलं आहे. या प्लॅनमध्ये तरुण खेळाडूंना संधी देणं आणि पुढील वर्ल्ड कपसाठी नवीन टीम तयार करणं हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, रिंकू सिंग, संजू सॅमसन, ऋतुराज गायकवाड आणि तिलक वर्मा हे खेळाडू पुढच्या पिढीचे आधारस्तंभ मानले जात आहेत. BCCIच्या एका सूत्राने सांगितलं होतं, 2027चा वर्ल्ड कप आम्ही पूर्णपणे तरुण टीमसोबत खेळण्याचा विचार करत आहोत. म्हणजे हे संकेत स्पष्ट आहेत की रोहित आणि विराट यांना त्यावेळी मेंटॉर किंवा मर्यादित भूमिका देण्यात येऊ शकते. पण इथेच खरा खेळ सुरू होतो. फॅन्स म्हणतात कोहली रोहित शिवाय वर्ल्ड कप म्हणजे सिनेमा, पण त्या सिनेमामध्ये हिरोच नाही. 2027च्या वर्ल्ड कपमध्ये कोहलीने एका हाती भारताचं स्वप्न जिवंत ठेवलं आणि रोहितने त्या संपूर्ण स्पर्धेत ॲग्रेसिव्ह कॅप्टन्सी करून टीमला टॉपवर नेलं. त्यानंतर आजही जेव्हा स्टेडियममध्ये कोहली कोहली आणि रोहित रोहितच्या घोषणा घुमतात, तेव्हा लक्षात येतं की या दोघांचं स्थान कोणीही घेऊ शकत नाही. पण यावर क्रिकेट तज्ज्ञांचं म्हणणं थोडं वेगळं आहे. त्यांचं मत आहे की जर फिटनेस आणि फॉर्म हे दोघे टिकू शकले तर 2027मध्ये दोघेही वन डेमध्ये वर्ल्ड कप खेळू शकतात. पण त्याचवेळी एक मोठा धोका आहे. नवीन सिलेक्शन कमिटी तरुण खेळाडूंना लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट पाहते आणि BCCIचा फोकस असतो भविष्यातील टीम तयार करणे.
गेल्या यशाचा पुनरुच्चार करणे असा त्यांचा अर्थ होत नाही. इनसाइड रिपोर्टनुसार 2026 नंतर BCCI Rohit विराटसाठी फेअरवेल सिरीज सुद्धा प्लॅन करू शकते. त्यानंतर कदाचित दोघेही एकदिवसीय क्रिकेटमधून सन्मानाने रिटायर होतील, हे निश्चित नाही, पण चर्चेत मात्र जोरदार आहे. कल्पना करा, 2027चा वर्ल्ड कप दक्षिण आफ्रिकेमध्ये सुरू झालाय. टीम इंडिया बॅटिंगसाठी उतरत आहे. ओपनिंग करायला रोहित शर्मा आणि नंबर 3 वर विराट कोहली आणि संपूर्ण स्टेडियममध्ये फक्त दोनच शब्द घुमत आहेत, भारत भारत. हा क्षण पुन्हा जिवंत झालेला पाहणं म्हणजे भारतीय क्रिकेट चाहत्यासाठी एक भावनिक स्वप्न पूर्ण होणं. 2027 मध्ये रोहित आणि विराट खेळतील की नाही हे कोणालाच माहीत नाही, पण एक गोष्ट मात्र खात्रीची आहे, भारतीय क्रिकेटचा इतिहास या दोन नावाशिवाय कधीच पूर्ण होऊ शकत नाही. त्यांनी फक्त सामने जिंकले नाहीत, तर भारतीय चाहत्यांच्या मनावर राज्य केलं आहे. भविष्य काहीही असो, रोहित विराट हे नाव पुढच्या कित्येक दशकापर्यंत क्रिकेटच्या पुस्तकात सुवर्ण अक्षरांनी कोरलेले राहील. तुमचं मत काय आहे? रोहित आणि विराट 2027च्या वर्ल्ड कपमध्ये खेळायला हवेत का? कमेंटमध्ये लिहा आणि तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा, कारण अशाच रोमांचक क्रिकेट अपडेटसाठी आम्ही परत येणार आहोत थेट मैदानातून थेट तुमच्यापर्यंत. धन्यवाद.